Mahatma गांधीची कर्मभूमी असलेला आणि त्यांच्या पदस्पर्शानं पावन झालेला मतदारसंघ म्हणजे Wardha Loksabha मतदारसंघ. वर्ध्यात लोकसभेच्या यावेळच्या लढाईत भाजपाकडून पुन्हा एकदा रामदास तडस तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून अमर काळे निवडणुकीच्या आखाड्यात आहेत. भाजपाकडून रामदास तडस यांना खासदारकीची हॅट्रिक करण्याची संधी पक्षाकडून उमेदवारी देत उपलब्ध करून देण्यात आली आहे. तर शरद पवारांनी काँग्रेसमधील अमर काळे यांना पक्षात घेत त्यांना उमेदवारी जाहीर करून नवा डाव टाकल्याची चर्चा सुरू आहे. पण या मतदारसंघातून स्पर्धा परीक्षेचे वर्ग घेणारे सुप्रसिद्ध शिक्षक nitesh karale हे इच्छुक होते. या संदर्भात जवळपास सहा सात वेळा त्यांनी शरद पवार यांची भेट घेतली आणि लोकसभा निवडणुकीबाबत त्यांच्या चर्चाही झाला होता. मात्र त्यांना तिकीट मिळालं नाही. पण विधानसभेसोबत कदाचित काहीतरी सकारात्मक प्रतिसाद राष्ट्रवादीकडून त्यांना मिळालेला असल्याची शक्यता बोलली जाते. त्यामुळे महाविकास आघाडीच्या वतीने ते ज्या पद्धतीने प्रचार मोहिमेत सहभागी झाले आहेत ते पाहता अर्थातच विविध तर्कवितर्क चर्चा सुरू आहेत. आता त्यांच्या विशिष्ट भाषण शैलीचा आणि अभ्यासाचा किती प्रभाव मतदारसंघातील मतदारांवर पडेल या बाबतीतही अनेक चर्चा सुरू आहेत. या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी आदिती खडकीकर आणि तुम्ही बघताय Maharashtra Bhumi. कराळे यांनी तिकीट मिळवण्यासाठी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची देखील त्यांनी अनेकदा भेट घेतली होती. पण आता तिकीट न मिळाल्याने ते नाराज होऊन बंडखोरी न करता पक्षाचा प्रचार करत असल्याचं बोलल्या जात आहे. शरद पवारांनी विदर्भातील पक्षाचं अस्तित्व कायम राहावं म्हणून काँग्रेसकडून हा मतदारसंघ मागून घेत खेळलेला डाव यशस्वी करण्यासाठी नक्कीच karale sir मेहनत घेतील अशी चर्चा आहे. आता वर्धा लोकसभेअंतर्गत येणाऱ्या सहा पैकी चार विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे विद्यमान आमदार आहेत, तर काँग्रेस आणि स्वाभिमानी पक्षाचा एक एक आमदार आहे. तडस यांनी कृषी उत्पन्न बाजार समिती नगर परिषदेपासून त्यांनी राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. पुढे काँग्रेसमध्ये प्रवेश करत त्यांनी विधान परिषदेच्या माध्यमातून मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. नंतर त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. भाजपाकडून विधानसभा निवडणुकीत त्यांचा पराभव झाला, पण दोन हजार चौदा मध्ये त्यांना खासदारकीची संधी मिळाली आणि त्यांनी विजय मिळवला. दोन हजार एकोणीस मध्येही तडस यांच्या माध्यमातून भाजपाचा झेंडा इथे फडकला. पण विधानसभा निवडणुकीत त्यांचा झालेला पराभव पाहता तेव्हाची समीकरणे पुन्हा एकदा लोकसभेसाठी आजमावली जाऊ शकते असं बोलल्या जाते. तसंच अगदी काल परवाची गोष्ट म्हणजे त्यांच्या सुनेने मीडियासमोर येऊन अनेक आरोप लावले आहेत. याचाही फटका त्यांना बसेल आणि ज्या पद्धतीने karale sir आपली भूमिका वेगळ्या शैलीत मांडतात तसेच त्यांचं प्रत्येक वाक्य हे पुराव्यावर आधारित असतं, त्यामुळे मोठ्या प्रमाणात त्यांचा वेगळा प्रभाव पडू शकतो. दुसरी बाब म्हणजे निवडणुकीत सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर असतो तो म्हणजे तरुण आणि karale sir हे आजच्या घडीला तरुणांच्या मनामध्ये घर करून बसलेले आहेत. त्यामुळे त्यांची भूमिका विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणे आणि तेच विद्यार्थी कराळे सरांच्या शब्दापोटी किंवा त्यांच्या विचारांकडे आकर्षित होऊन इतरांनाही प्रभावित करतील अशी शक्यता बोलली जाते.
आता वर्ध्याचा विचार करता सर्व समुदायाचं संमिश्र प्रतिनिधित्व इथे पाहायला मिळतं, पण प्रामुख्यानं तेली आणि कुणबी या दोन समाजाची संख्या इथे बऱ्यापैकी दिसते. तडस तेली समाजाचे मोठे नेते असल्यानं पवारांनी कुणबी उमेदवार देत ही लढत बरोबरीची होईल यासाठी डाव टाकला आहे. ओबीसी म्हणून कराळे यांनी आतापर्यंत मांडलेली भूमिका पाहता ते प्रभावी भूमिका होऊ शकतात. तसेच दलित, आदिवासी आणि मुस्लिम मतदारांनाही आकर्षित करण्यामागे आघाडी त्यांचा वापर उत्तम पद्धतीने करू शकते असे बोलले जाते. विशेष म्हणजे यूट्यूब सारख्या प्रभावी माध्यमांवर कराळे यांची मजबूत पकड असल्याने त्यांचाही एक वेगळा मतदार प्रभावित होऊ शकतो. या मतदारसंघात शेतकरी वर्गाचं प्रमाण मोठं आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या हमीभाव, कृषीपूरक उद्योग आणि पाण्यासारख्या समस्या आतापर्यंत कराळे सरांनी पुढे आणल्या आहेत आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्या अधिक जास्त प्रभावीपणे ते मांडतील. त्यामुळे शेतकरी वर्ग सुद्धा त्यांच्याकडे आकर्षित होऊ शकतो अशी चर्चा आहे. आता विधानसभेत आपलं वर्चस्व मजबूत करायचं असेल तर कराळे सरांना लोकसभेत त्यांची ताकद दाखवावी लागेल आणि त्यासाठी अत्यंत मेहनतीने या निवडणुकीत सक्रिय सहभाग घेऊन मोठी जबाबदारी पेलतील अशीही चर्चा आहे. याबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.